हो ग, पोहोचतेच आहे मी. हो, आवरून झालंय माझं सगळं. हो हो हो, निघते निघते. हो हो हो, चल. हो चल, बाय बाय, सिया. अहो, कशी दिसते मी? अरे वा स्मिता, आज एकच नंबर दिसते. असं का? Thank you, thank you very much. काय, कुठे जायची तयारी आहे? अहो, नेहाने आज ना किटी पार्टी ठेवली आहे आमची.
और अभी तो रुको, अभी बाकी है.
नेहाकडे का? त्यामुळे आम्ही सगळ्या जणी मैत्रिणी जातोय. अच्छा, हम्म. वा वा.
और अभी तो रुको, अभी बाकी
सोडू का मी तुला? सोडू? हं, सोडतो ना. काही गरज नाहीये. नेहाचं नाव काढलं ना की लगेच तुमचं सगळं सुरू होतं. जाणार आहे आम्ही सगळं जणी मैत्रिणी मिळून. तुमची काही गरज नाहीये तिकडे येण्याची. तसं काही नाही ग. तर ते नेहाचं नाव काढलं ना तुमच्या मनामध्ये काय गुदगुले होता मला कळत नाही बाई. पण अगदी नुसते बेचैन असता तुम्ही. अहो, पण तुम्ही हे विसरता, तिलाही नवरा आहे आणि तुम्हालाही बायको.
क्या बोलूं क्या अब मैं इस पे?
असं काही नाहीये. नाही, बिलकुल नाही.
बोल ही नहीं सकता.
हातात दिवा घेऊन जरी फिरलात ना तर माझ्यासारखी सुशील आणि सुंदर बायको मिळणार नाही तुम्हाला. आणि नुसतं नेहा नेहा करता. अगं माझं काय डोकं फिरलं का तुझ्यासारखी दुसरी परत पाहायला? बिलकुल नाही. काय म्हणाले? ग मी म्हणालो आता कशाला परत, तू छान आहे की. चालल्या महाराणी नटून थटून फिरायला. काम कावडीचं नाही, रिकाम पण घडीचं नाही. हं? सासूबाई, हे बघा, मी घरातलं सर्व आवरलंय. स्वयंपाक झालाय, धुणं झालंय, मुलांचं खाणंही झालंय. कधीतरी मला बाहेर जाऊ देत जा शांततेने. कारण नेहमी तुमची कटकट असलीच पाहिजे माझ्या मागे. काय हे? अहो तुम्ही काही बोलत का नाही त्यांना? एखाद्या वेळेस तुम्हाला जायला पाहिजे की नाही बाहेर मैत्रिणीमध्ये? सारखी कटकट असते बाई तुमची माझ्या मागे. कालचा दिवस पूर्ण त्या पार्लरमध्ये घालवला, तोंडाला काय काय करायला. कधी नव्हे ते पार्लरला गेले. ऍक्च्युली मी कधी जातच नाही, पण गेले. सगळ्या मैत्रिणी चालल्या होत्या आजच्या पार्टीसाठी आवरायला. त्या म्हटल्या चल स्मिता, म्हणून गेले. तर त्यांचं तेवढंही लक्ष आहेच. आणि आजचा दिवस घालवा त्या किट्टी का फिट्टी काय पार्टी का पुर्टी म्हणतात त्याच्यात. दुसरं काय तरी बरं, माझा कुठलाच खर्च नाहीये तुमच्या मागे, समजलं का तुम्हालाही?
बोलूं क्या अब मैं इस
बिलकुल नाही.
मैं कुछ
पण यांचं कंटिन्यू बोलणं असतं मला हे असं. जाऊ दे ना ग मम्मी, तू सारखी काय तिच्या मागे लागत असते. जा जा, तू फक्त तिचीच बाजू घे, दुसरं काही जमत नाही तुला.
हम्म. अहो दिवस नाही घालवणार आहे मी सासूबाई. आणि तुम्ही जाता दिवस दिवस बाहेर तेव्हा काय हो म्हणते का मी कधी काही? त्या निमित्ताने आम्ही सर्व मैत्रिणी एकत्र येणार आहोत. कुठलं तरी निमित्त असतं हो सासूबाई. चालू द्या तुमचं दोघांचं. आणि तिला वाटतं गोड गोड बोलून नवरा बैल केला आणि घरातला सगळा कारभार माझ्या हातात आला. पण मी कशी एक खमकी, मी बरी जाऊ देईन. हम्म. जाताना मला ना तुम्हाला डिस्टर्ब आणि बोर करायची सवयच आहे. आनंदाने कधीच कधीच बाहेर जाऊ देत नाही तुम्ही मला. मम्मी एकदम शांत बस तू. स्मिता, तुला नेहाकडे जायचंय ना, तू जा जा तू आवर. हं, येते मी. हा साडतोंड्या, मी चालले भामीकडं. काय बरं बाई, जा जा तू जा मावशीकडे. ती चालली त्या पार्टीला तर मी पण चालले माझ्या मैत्रिणीकडं, भामीकडं. हम्म. काय करावं या दोघींपुढे डोकंच चालत नाही. बधीर व्हायची वेळ आली डोकं. आजच्या पार्टीचं नियोजन लावावं लागेल, म्हणजे थोडस डोकं फ्रेश होईल. चला आता काय करू, करणलाच फोन लावू. हॅलो, अरे करण, काय झालं आजच्या पार्टीचं? सात वाजता ना? ओके बॉस, नक्कीच येतो, मस्त धमाल करू. हम्म. हो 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 हो, येतो येतो, नक्की येतो. हो बायकोला सांगतो रे मी, पटवतो तिला बरोबर. येतो मी नक्कीच. चलो मिलेंगे शाम में. Okay bye bye. पण स्मिताला कसं पटवावं गड्या, काय डोकं लावावं, मम्मीला काय सांगावं?
स्मिता संध्याकाळी घरी आल्यावर.
आली वाटतं, आली वाटतं. बाई झाली आमची पार्टी, खूप मज्जा आली आज. नाही रे, नाही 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 जमणार माझं. अरे एकच दिवस मिळतो सुट्टीचा, तो बायको बरोबर घालवायचा असतो रे. तिच्या कामात मदत होते थोडीशी. आपलं काय चालूच असतं कधीतरी, पण तिला तेवढंच बरं वाटतं ना मग. हो नाही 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 जमणार माझं. गुणाचं ग बाई माझा नवरा, बघा एवढं असू नाही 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 म्हणताय. तुम्ही करा एन्जॉय. हो करा करा, छान एन्जॉय करा. जाऊ दे, नाही मी नाही जमत माझं. हम्म.
ओके, हम्म, ठेवतो ठेवतो. अहो वाव, एवढा आवरून बसलात, कुठे जायची तयारी आहे? हम्म, सांगा सांगा. कुठे नाही ग, ते आज संडे आहे ना, सगळे मित्र जमलेत, पार्टी होती आमची. पण आता तुला सोडून कसं जाऊ बरं मी? हं? अहो इतकंच ना, जा तुम्ही, करा एन्जॉय. एकच दिवस मिळतो तुझ्यासोबत, तो बाहेर जायचं म्हणजे नाही जमत ग. जाऊ दे, नको ते. खुशाल जा, करा एन्जॉय. अच्छा खरंच सांगते, जाऊ मी? हो हो हो, खरंच जाऊ मी? हो हो हो, मी आवरते आता. गेली वाटतं घरात गेली. फोन लावतो लगेच. अरे आजचा फॉर्म्युला एकदम फिट बसला. येतो मी, लगेच निघतोय. हो म्हणाली बायको. हो हो लगेच.